नमस्कार, मी सायली, आपलं Marathi Bookshelf या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी प्रवास वर्णन या मालिकेमध्ये मुंबईचा नेकलेस रोड, मरीन ड्राईव्ह याची एक छानशी झलक घेऊन आली आहे. चला तर मग बघूयात मरीन ड्राईव्हचं ते दृश्य, त्यासमोर असलेल्या द ओबेरॉय आणि ट्रायडंट या हॉटेलच्या पूल साईडवरनं. हे दृश्य पाहत असताना जुन्या काही आठवणी सहजच मनात तरळून गेल्या. 26 नोव्हेंबर 2008, तो काळा दिवस आजही आठवतोय. अगदी तसाच. ते न्यूज चॅनलवर चालू असलेल्या त्या सगळ्या न्यूज, गोळ्यांचे आवाज, धारातीर्थी पडणारे आपले आपल्यासारखेच असलेले प्रवासी नागरिक आणि तो कसाब, त्याचा केलेला तपास, ह्या त्या सगळ्या दृश्यांबरोबर, आठवणींबरोबर मला त्याचा तपास करणारे जे इन्स्पेक्टर होते महाले, यांनी लिहिलेलं ते पुस्तक कसाब आणि मी, तेही आठवून गेलं. त्यातले काही घडामोडी, गोष्टी त्याही आठवल्या. या सगळ्या आठवणींसोबतच काही चांगल्या आठवणीही आहेत हं मरीन ड्राईव्हच्या. आपला आवडता चित्रपट हसवून जाणारा मुन्नाभाई MBBS आणि लगे रहो मुन्नाभाई याचं शूटिंगही त्या ठिकाणी झालेलं. तर गेट वेल सून हेही आठवून गेलं. त्याबरोबर आपला गुरु, अभिषेक बच्चनचा मूवी गुरु, त्यातले जे पत्रकार असतात ते जेव्हा सकाळी सकाळी पहाटे पहाटे त्या मरीन ड्राईव्हवर वॉक करतात ते क्षणही आठवले. आणि तसंच आपणही मस्त भल्या पहाटे उठून छानसा वॉक करावा अशी जाणीवही झाली आणि हा तो मी केलाही. तर कसा वाटला हा नेकलेस रोड आपल्या मुंबईचा, हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. Stay tuned till next video and good bye.